नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती मंगळवेढा जात आहे. लोकल आवक आलेली एकशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती इस्लामपूर जात आहे. लोकल आवक आलेली शंभर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ जात आहे. लोकल आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. पुढची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली पाचशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळी भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली चार हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे. लाल आवक आलेली सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली दो वीस हजार अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे. चिंचवड आवक आलेली अकरा हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे. चिंचवड आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली दोन हजार त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती दोन केंदवाडा आवक आलेली तीन हजार चारशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली चौदा हजार आठशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती अकोला आवक आलेली दोनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकलूज आवक आलेली दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. पुढची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली चार हजार आठशे चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.